GST चे दर बदललेले आहेत. काही वस्तू महाग झाल्यात, काही स्वस्त झालेत. तुमच्यावरती याचा कसा परिणाम होईल? तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी ही आजची सोपी गोष्ट. सगळ्यात आधी GSTच्या दरांमध्ये कोणते बदल करण्यात आलेले आहेत? तर यापूर्वी GSTचे चार टॅक्स स्लॅब्स होते, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. आता GST काउन्सिलने बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब काढून टाकलेला आहे. आता सगळ्या वस्तू आणि सेवांवरती पाच टक्के किंवा अठरा टक्के GST लागेल. शिवाय चाळीस टक्के GST लागणारा एक वेगळा स्लॅब नव्याने अस्तित्वात आलेला आहे. लक्झरी म्हणजे चैनीच्या वस्तू आणि सिन गुड्स म्हणजे ज्या गोष्टींच्या सेवनांपासून परावृत्त करायचंय अशा गोष्टींवरती हा चाळीस टक्के कर लागेल, म्हणजे तंबाखू वगैरे. पण मुळात GST काय आहे? तर पूर्वी असणारे excise duty, VAT, service tax अशा सगळ्यांची जागा GSTने घेतली. आपण विकत घेत असलेल्या वस्तू, उत्पादनं आणि सेवांवरती तो लागतो. उद्योगांकडनं तो सरकारला दिला जातो. मग रोजच्या आयुष्यातल्या कोणत्या गोष्टी आता स्वस्त होतील? तर अठरा व बारा टक्के GST लागणाऱ्या अनेक वस्तू आता पाच टक्क्यांच्या स्लॅबमध्ये येतील. म्हणजे टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, केसांचं तेल, शॅम्पू, शेव्हिंग क्रीम, बटर, तूप, चीज, कॉफी, पास्ता, सॉस, पाकिटबंद नमकीन किंवा भुजियासारखे पदार्थ, सुकामेवा, भांडी, लहान मुलांची डायपर्स, बाटल्या या सगळ्यावर पाच टक्के GST लागेल. चपला, बूट आणि कपड्यांवरती देखील आता पाच टक्के GST लागणार आहे. तर पाकिटबंद पनीर, पाकिटबंद चपाती, रोटी, पराठे, पिझ्झा ब्रेड, खाकरा, अल्ट्रा हाय टेम्परेचर मिल्क यावरचा कर काढून टाकण्यात आलेला आहे. लहान मुलांना लागणाऱ्या पेन्सिल, खोडरबर, रंग, नकाशे, वह्या यांच्यावरचा GST देखील काढून टाकण्यात आलेला आहे. तर beauty parlour, salon, fitness centre यावरचा कर कमी करून पाच टक्के केला गेलाय. इलेक्ट्रॉनिक्स मध्ये काय स्वस्त होणार आहे? तर एअर कंडिशनर्स, बत्तीस इंचांपेक्षा मोठे टीव्ही, यामध्ये एलईडी आणि एलसीडी या दोन्हींचा समावेश आहे. Monitors, projectors, dish washing machines या सगळ्यावरचा GST अठ्ठावीस टक्क्यांवरनं कमी करून आता अठरा टक्के केला गेलाय. या GSTच्या बदलांमध्ये शेतीला काही फायदा होणार आहे का? तर ट्रॅक्टर्स, ट्रॅक्टर्सचे टायर्स आणि सुटे भाग, विशिष्ट जैविक कीटकनाशकं आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स, ठिबक आणि तुषार सिंचनासाठीची उपकरणं, शेतीची इतर अनेक उपकरणं या सगळ्यांवरचा कर घटवून आता पाच टक्के करण्यात आलेला आहे. मग आता गाडी स्वस्तात विकत घेता येणार आहे का? तर लहान कार्सवरचा, स्मॉल कार्सवरचा GST कमी झालेला आहे. म्हणजे बाराशे सीसी किंवा त्यापेक्षा कमी इंजिन क्षमतेच्या पेट्रोल, पेट्रोल हायब्रिड, एलपीजी आणि सीएनजी गाड्यांवरती अठरा टक्के GST लागेल. तर पंधराशे सीसी पर्यंतची इंजिन क्षमता असणाऱ्या डिझेल गाड्यांवरती देखील अठरा टक्के GST लागेल. या गाड्यांवरती पूर्वी अठ्ठावीस टक्के GST लागत होता. यासोबतच तीन चाकी वाहनं, साडेतीनशे सीसी पेक्षा कमी क्षमतेच्या मोटरसायकल्स, सामान वाहून नेणारी वाहनं यावरचा GST अठ्ठावीस वरनं अठरा टक्के करण्यात आलाय. ईव्हीज वरच्या GST मध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये, तो पाच टक्केच असेल.
आणि मग कोणत्या गाड्या महाग होणार आहेत? तर ज्या पेट्रोल गाड्यांची इंजिन पॉवर बाराशे सीसी पेक्षा जास्त आहे आणि ज्या डिझेल गाड्यांची इंजिन पॉवर पंधराशे सीसी पेक्षा जास्त आहे, ज्या गाड्यांची लांबी चार हजार एम एम पेक्षा जास्त आहे आणि ग्राउंड क्लिअरन्स एकशे सत्तर एम एम पेक्षा जास्त आहे, त्यांच्यावरती चाळीस टक्के GST लागणार आहे. या गाड्या आता लक्झरी गुड्स या कॅटेगरीमध्ये येतील. या GST रिफॉर्म्समध्ये आरोग्याशी संबंधित काय बदल झालेले आहेत? तर मोठी गोष्ट म्हणजे वैयक्तिक आयुर्विमा आणि हेल्थ इन्शुरन्स पॉलिसींवरती यापुढे GST लागणार नाही. लाईफ सेव्हिंग ड्रग्ज म्हणजे जीव वाचवण्यासाठी दिल्या जाणाऱ्या तेहतीस औषधांवरचा GST काढून टाकलेला आहे. कॅन्सर आणि काही दुर्मिळ आजारांवरच्या तीन औषधांवरचा GST देखील काढलेला आहे. यासोबत इतर अनेक औषधांवरती आता पाच टक्के GST लागेल. उपचार, सर्जरी, दातांवरचे उपचार, प्राण्यांवरचे उपचार यासाठी लागणाऱ्या वस्तू आणि उपकरणांवरचा GST अठरा टक्क्यांवरनं घटवून पाच टक्क्यांवरती आणण्यात आलेला आहे. आपण घरामध्ये वापरतो ते थर्मामीटर, ग्लुकोमीटर आणि त्याच्या स्ट्रिप्स, नंबरचा चष्मा या सगळ्यावर आता पाच टक्के GST असेल. मग या सगळ्या बदलांमुळे कोणत्या गोष्टी महाग होणार आहेत? तर पान मसाला, सिगरेट, विडी, गुटखा, तंबाखू यावरती चाळीस टक्के GST आकारला जाईल. या गोष्टींना सिन गुड्स असं म्हटलं गेलेलं आहे. या उत्पादनांच्या रिटेल प्राइसवरती हा GST आकारला जाईल. यासोबतच aerated drinks, cold drinks, caffeine असणारी पेय यांच्यावरती देखील चाळीस टक्के GST लागणार आहे. साडेतीनशे सीसी पेक्षा अधिक क्षमतेच्या मोटरसायकल्स, यॉट्स, खाजगी वापरासाठीची विमानं या सगळ्यांवरती देखील चाळीस टक्के GST लागेल. मग हे सगळे दर लागू कधी होतील? तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून GST चे बदललेले दर अंमलात येतील. अपवाद पान मसाला, गुटखा, विडी, तंबाखू, सिगरेट या उत्पादनांचा. त्यावरचे कर कधी लागू होतील याची तारीख जाहीर.